हॅलो गाईज, माझ्या चॅनलचं नाव Mangal Ghodekar एक दोन तीन चार
बारा चौतीस म्हणायचे.
हां बारा चौतीस का हां चॅनलचं नाव आहे. त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज पहिलाच आमचा नवीन ब्लॉग आहे, त्यामुळं काही चुकलं तर माफ करा. का आवाज जातो ना तिकडं?
हम्म.
जेवण करायला बसलो, या जेवायला तुम्ही पण. मटनची भाजी जाऊबाईनी दिली.
जाऊबाई दाखव, जाऊबाई दाखव ना, फिरव.
मग काय आमची जाऊबाई
हं.
हा,
ते म्हणले आज भाजी नको करू,
इकडे फिरव थोडं असं तुझ्याकडे. हा, फिरव.
दिसते हा.
भाजी नको करू म्हटल्या, मग त्यांनी दिली भाजी मटणाची आज. आज आमचा पहिलाच ब्लॉग आहे, या जेवायला. तुमची झाली का जेवण? आमचं उशिराच असतं जेवण, नऊ साडेनऊ दहा वाजते आम्हाला जेवायला. दिवसभर तिकडं असतं दुकानात, टेलरिंगचं दुकान आहे. मग आल्यावर स्वयंपाक करायचा, मग जेवायचं. मटणाची भाजी आहे, अंडे उकडले, ज्वारीच्या भाकरी, कांदा.
मला बोलावं आहे ना.
हा कधी यायचे पाहुणे ते?
पाहुणे लवकरच आले होते बाय. मी गेले ते गळ्यातलं गाठायला आणि मागं आले.
हम्म
चारच्या टायमाला आले असेल.
तर पाव पाहुण्याला ते तर मटण.
हम्म. दोन्ही मस्त आवाज दिला, पण मी इथं नव्हते, तिकडे गेले होते खाली पार.
हां
आणि मग जाणे ते दुसरं आलो, मला उसळ भाकरी कालवण केलं होतं.
हो,
माझ्या जेवाय वाढली
चांगली झाली भाजी,
ना.
चांगली गरम केली. मला अंड्याची बनवायची होती, मी अंड्याचं अंड्याची दुकानातून अंडे येताना म्हणलं अंड्याची भाजी करावा.
आणि ते आता पण जेवायला गेलो सागर तिकडे.
हा ना,
कुठं शेजाराचं का कोणाचं जागरण होतं काय बा, तिकडे जेवायला गेला
त्यामुळे मग मी ते दोन अंडे उकडले, मग पातळ भाजी होती, दोन अंडे होते.
कोणत्या कलरचे आहे?
काय माहिती बाय.
डिवाइड शरीर.
हम्म. जेवण आलं मग तरी किती थोडा जेवला असं आता पार सहा वाजले होते जेवायला त्यांना. पोरांच्या नादाने गेला मग.
ते धिंगाणा घालीत असणार रिद्धी दादा.
रिद्धू गेला गावाला.
हा, उतरून अगो गाडीतून.
आम्हाला ब्लॉग करायचा होता, ते म्हणजे आपण रिद्धी बरोबर काढू.
हा,
रिद्धीच गेली गावाला.
दोन तीन दिवस झाले होते चालले जायचं जायचं.
रिद्धी आल्यावर रिद्धी आल्यावर काढू रिद्धी बरोबर.
हम्म.
लय उड्या मारल्या असत्या.
लय उड्या मारल्या असं बाय.
हम्म.
काय करायचं
हम्म.
हाडूक वाजला असं. चावून खाल्लं काय
चावून नाही खाल्लं,
मग?
ते ना आता खाल्लं.
गळून घेतलं त्याला.
मग ते आवाज कसा आला कुडकुड?
आता ह्याच्या म्हणजे समजून निघत का आपण बोललेलं
हा, हिडू हिडू लावलाय.
जेवताना.
हम्म, हिडू कॉल लावलाय. आपल्याला नंतर बघता पण येतो.
दहा तासात लयच वाढलं असतं त्यांनी जाऊन.
रिद्धीला
काय ती लगेच लगेच बटणं फिरत ती लय येडे.
त्याला इकडे होऊन दिलं नसतं रिद्धीला.
हम्म. तिला असं नाही पटलं ना लगेच बोट फिरते गप्पा गप्पा.
बोट नाही करत, लगेच निघायचं कुठं निघालं लगेच.
हम्म, निघत लगेच.
भाजी थोडीशी घट्ट झाली.
गटच झाले.
हा, लय घट्ट नाही, थोडीशी पातळ असली म्हणजे ज्वारीच्या भाकरी बरोबर जमते.
मटणाचं बी तिनेच केलं होतं ते जत्राचं बी.
तिला मसाले खाटल्याचं येतं करायला नाही का?
ना पहिल्यापासून तिथं सव होते ना, त्या लोक जेवायला होते ना, मग ते चपात्या टोपलं भर चपात्या करायची.
हा, काय झालं?
कांदा आणतो.
मला सांगायचं ना.
आपला काय
हम्म.
मला झाला काय बराच कांदा यातला घ्यायचा ना.
बारीक होता.
गपचूप गेली उठून. म्हणायचं ना माझ्याजवळ होता की.
सगळे एकच बघतोय आता बातम्या.
तुम्ही पाहतोय ना
हम्म, काय झाले काय म्हणणार नाही आता. आ उद्या नाही तर परवा दिवशी कळून आहे ना, अजून नाही कळालं ते.
काय कुठं जाणार
हम्म.
मतदान कधी करणार आहे हो?
चार तारखेला,
चार तारखेला का?
शुक्रवारी,
चार जून.
चार जूनला बरोबर.
शुक्रवारी ना.
हम्म. कोणावर काय?
हा.
चार जून म्हणले आज किती तारीख आहे?
चौदा.
चौदा. अजून लय टाईम आहे.
अयो,
आज तशी तो तेराला मतदान झालंय. आज चौदा तारीख आहे.
काय
हम्म.
आज चौदा आहे.
हम्म.
मीठ कापून आणलं का?
हम्म.
भाजी घ्या का काय
हा.
आणलंय आणून खायला. दहा वाज किती वाजले असेल? साडे नऊ दहा.
हम्म. साडे नऊ वाजले का? मोकळं टाकेल नाही न्यायचं कोणी आहे ना?
हा त्याची ती पाण्याची टाकी
मोकळं टाकेल. हा.
फार खाली केली.
मोकळी गेली काय?
मग सकाळ भरायला लागेल ना कुठं.
कोणाला माहिती मोकळी का काय?
त्याला काय मी दाखवून इटा ठेवलं त्याच्यात.
पण नाही न्यायचं. उद्या पाणी येणार आहे नळाला, मग बोर चालू करून मोटरीन भरता येईल टाकी.
हम्म.
वर नाही पाणी जात का दुसऱ्यावर?
जातो ना वर. हा, मोटरीचं जातं ना पाणी.
मग काय कांदा संपला तुमचा, मध्येच गेली उठून म्हणायचं ना मला.
हम्म.
करू बंद आता
माझी सकाळची ब शेवग्याची भाजी.
नाही.
बघ ना काय ते करून.
रात्रीचा पाऊस आलेलाच माहिती नाही आता.
हा नाही का बसला आता. सकाळी
मी म्हणलं बाया दाराच्या तोंडी बोललं कसं काय बाया बघत आहे कोणी कोणी पाणी आलं
मी ते पाणी आलं.
सकाळी उठलो आणि इथं दारात पाणी आलं होतं आणि ते जिन्याचं पाणी आलं बघा इथून.
आमच्या बी येतं दारा तोंडी. हा, दिण्याचंच उचलत पाणी
काय झालं का?
वर टोपी टोपी नाही बसवलेली वरती.
आणि पाऊसच असा इकडून होता खाली
नाही मग ते वरती टोपी नाही बसवलेली, सगळं पाणी वाहून येतं असं. आणि ते पाईपच नाही होती त्याच्यामुळे त्याच्यामुळे ते पाणी जे आलं
आणि ते बी येतं. हा, इकडं पाऊस आला ना सडाका वाऱ्याने मग पाणी दाराला आदळत येईल.
याच्या खाली पाणी घुसलं होतं ते ड्रावर काढलं आणि पुसलं.
आमचं बोलणं झालं वरती काय
पाहिजे ना
घेतो.
सकाळी देतच उठल्या, टाइम गेला माझा पाणी पुसण्यात आणि ती पुसण्यात.
बस.
आता नाही ते पाण्याची वर आता दोघी निघून गेलं, पाणी सांडणार. लय पाणी लागत त्यांना.
खालचे लय लय पाणी लागलं.
गुड नाईट मित्रांनो.
हा.
गुड नाईट मित्रांनो आता.